जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ. भक्ती विजय आहे भक्तीचा सार, भक्ती विजय आहे भक्तीचा सार. संतांचे बोल ऐकून करा भवसागर पार. खूपच छान आहे नामयाची कथा, खूपच छान आहे नामयाची कथा. इकडे देव जाणून घेतो राजाईची व्यथा. मागच्या भागामध्ये नामदेव देवाकडे गेले आणि रडत होते का देवा मला संसार नको. पण आता इकडे गोनाई आणि राजाई ह्या काय करतात दोघी सासासुना आपण बघूया. इकडे नामयाची कांता आपुले घरी करीती चिंता, सासूस म्हणे मज भोवता स्फटिक निर्मिला होता की. आता इकडं नाम्याची कांता म्हणजे राजाई आपल्या सासूला सांगते का मला हा एवढा स्वच्छ निर्मळ मनाचा हाच माझ्या नशिबात होता का, पण ह्याला फक्त देवाचीच आवड आहे. वस्त्र फाटके अति जीर्ण, भक्षावया नाही न मिळे अन्न, दारिद्र्य भोगावया कारण तुमचे सदनी मी आले. काय म्हणते राजाई का फाटके वस्त्र नेसावं लागतात आणि जेवायला अन्न नाही, 18 विश्व दारिद्र्य आहे का हे भोगण्यासाठीच मी तुमच्या घरी आलेली आहे. सेवा भक्ती करीतो ज्याची, तेनेच पाठ घेतली आमुची, संसाराची या वयाची वाट कैशी दिसेना. ज्याची सेवा भक्ती करतो त्यानंच का आमची पाठ घेतलेली आहे, संसाराची वाट त्याला दिसतच नाही. ऐशी नामयाची कांता घरी करीत असता चिंता, करुणा आली पंढरीनाथा अनाथ नाथा ते वेळी. मग ही नामयाची कांता म्हणजे राजाई घरात चिंता करत बसलेली आहे, मी आता काय करू आणि कसं जेवण बनवू, घरात काहीच नाही. चिंता करीत असताना देवाला दया आली आणि देव आता काय करतात हे आपण बघा. नामयाशी न कळता जगजेठी, वाणी झाला केशव शेटी, निज भक्ताची प्रीती मोठी, पावे संकटी लवला हे.
देवाने काय केलेलं आहे, नामदेवाला काहीच समजू दिलं नाही आणि केशव शेट्टी झालेला आहे. आणि आता तो भक्ताच्या फक्त प्रीतीसाठी हे करत आहे. सुवर्ण होनाची भरुनी गोणी, गरुडास म्हणे चक्रपाणी, वृषभ तू धरुनी चाल सदनी नामयाच्या. आता देव काय म्हणतात का, सुवर्णाची एक गोणी भर. गरुडाला सांगितलं, सुवर्णाची गोणी भर आणि तू काय कर, वृषभ रूप धर, म्हणजे बैलाचं रूप घे आणि ती गोणी तुझ्या पाठीवर घेऊन नाम्याच्या घरी आपण जाऊया. द्रव्ये घेऊनी ऋषिकेशी, वर्तमान पुशे लोकाशी, मार्ग नामयाचे मंदिराशी, न कोणता मज सांगावा. मग ते द्रव्य ऋषिकेशी म्हणजे भगवंताने घेतलेलं आहे बैलावर आणि लोकाशी विचारत आहे का बाबांनो, ह्या नामदेवाच्या घराचा रस्ता कुठे आहे हे मला सांगा. ऐसे ऐकोनी वचन, ग्रामवासी हसती जन, नामया घरी नसता अन्न, पाहुना कोण पातला. भगवंत लोकांना रस्ता विचारत आहे आणि लोक हसायला लागलेत. ह्या नाम्याच्या घरी अन्न खायला नाही, आता कोणता पाहुणा आला बापा, आणि त्या राजाईनं काय करावं. म्हणती पैते वृंदावन, भोवते अपार तुळशीवन, पताका शोभती प्रकाशमान, तेची भवन नामयाचे. मग लोक म्हणायला लागलेले आहेत, ज्या दारामध्ये भरपूर तुळशी आहेत आणि पताका लावलेले आहेत, उभा केलेले आहेत, तेच घर नामयाचं आहे. राजाईस म्हणे मुरारी, पाहुणे आले तुझ्या घरी, आत बाहेर येऊन जडकरीन द्यावे सत्वरी बैसावया. मग आता त्या राजाईला भगवंत काय म्हणतो, अगं राजाई, तुझ्या घरी पाहुणे आलेले आहेत आणि तू बाहेर ये आणि काहीतरी बसायला दे. वचन ऐकता कानी, राजाई चिंतावली मनी, पाहुणा आला शे कोठुनी, न फजित खोर कळेना. ह्या राजाईला राग आलेला आहे का आता हा कुठून पाहुणा आला आहे आणि काय फजिती करून घ्यावी, आता काय करावं समजत नव्हतं. करीत शे तयाची संपादनी, काय बोलत शे त्या त्या लागुनी, घरी नाहीत की घरधनी, न जावे परतोनी निज वाटे.
राजाई म्हणते, बाबा, आता घरात कोणीच नाही, माझा नवरा घरी नाही आणि तुम्ही आले तसे वापस जा. घरी मिळाल्या शेजारिणी, त्याजवळ सांगे गाऱ्हाणी, जीव घेतला पाहुण्यांनी, काय साजनी करावे. शेजारनी जमा झालेल्या आहेत आणि राजाई त्यांना सांगत आहे, काय करू ग, सारखे पाहुणे येतात, यांनी तर माझा जीव घेतला बघ. ऐका बाई नवलपरी, अखंड साधू येती घरी, टाळ वीणा घेऊनी करी, प्रेम भरे नाचती. काय करावं ग, एवढे साधू संत येत राहतात सारखे आणि टाळ वीणा घेऊन प्रेमानं आनंदानं नाचतच राहतात. सांडोनी लज्जा मान लौकिक, सांडोनी भेदाभेद देख, हरदई धरुनी यदुनायक, नाचती देख निज छंदे. लाज लज्जा त्यांना काहीच नाही, भेदाभेद पण त्यांना नाही आणि यदुनायक म्हणजे भगवंताचं नामस्मरण करीत ते नाचत राहतात. घर धनी सांगे मज लागुनी, संताशी घालावे भोजन, घरी तिळभरी नसे अन्न, त्याज कारणे कळेना. आणि घरधनी सांगतो, हे संत आलेत ना, यांना उपाशी पाठवू नकोस, यांना जेवण घाल. आणि घरात बघितलं तर तीळभर अन्न नाही. असं ह्या पाहुण्यांनी ना मला कंटाळून टाकलेलं आहे बघा. काय करू काही समजत नाही. ऐसा संवाद श्रीहरी उभा ठाकुनी ऐके द्वारी, राजाईस म्हणे मुरारी, यावे बाहेरी सत्वरी. हे बायाचा संवाद भगवंत ऐकायला लागलेला आहे बाहेर उभं राहून आणि राजाईला सांगितलंय का तुम्ही बाहेर या. ये रिपुषे द्वारा अडून, तुम्ही कोठल असा कवन, आपुले सांगा नामभिधान, मज कारणे ये वेळी. राजाई म्हणते, तुम्ही कुठून आलात आणि कोण आहात हे मला आधी सांगा. ऐकोनी म्हणे जगजेठी, माझे नाव केशव शेटी, आम्हाशी नामयाची प्रीती मोठी, आलो भेटीस तयाचे. मग देव आता काय म्हणतोय राजाईला, अगं मी केशव शेट्टी आहे आणि मला नाम्याची ना भेट घ्यायची आहे. तो माझा मित्र आहे म्हणून मी त्याच्या घरी आलेलो आहे. तुमचे घरी नाही अन्न, ऐसे ऐकिले वर्तमान, नामा माझा मित्र जाण, आणिले होन त्या लागी.
आता देव म्हणतात, मी असं लांबून ऐकलेलं आहे का तुमच्या घरी जेवायला अन्न पण नाही, म्हणून मला नाम्याची दया आली आणि तो माझा मित्र आहे म्हणून मी होन घेऊन आलेलो आहे. ऐसे वचन ऐकोनी राजाई बाहेर आली ते समयी बैसावयाशी लवलाई आणोनी दिधले. हे ऐकल्याबरोबर राजाईला एवढा आनंद झाला, लगेच बसायला घेऊन आली. आणि आता पुढे ऐका. अधिनिष्ठुर बोलोनी वचन मग करीतसे सन्मान कौतुक देखोनी जगजीवन हास्यवदने बोलती. भगवंत म्हणतात, आधी काय काय बोलत होती आणि आता हसत आहे. म्हणे द्रव्य देखोनी मज कारणे आता नम्र बोलतशी वचने रिक्तपणी काया कारणे न कोठे जावे सर्वथा. देव म्हणतो, ह्याच्यामुळंच रिकाम्या हाताने कोठे जाऊ नाही. आहेरा वाचोनिया जाण न जावे कवनाचिया लग्न द्रव्य वाचोनिया राज दर्शना जाऊ नये सर्वथा. लग्नाला जर गेलं ना कोणाच्या तर आहेर नेल्याशिवाय जाऊ नाही. आणि राजाला जर भेटायला गेलं तर तेव्हा पण तिथे रिकाम्या हातानं जाऊ नाही. कन्या भगिनीचे भेटी पाही रिक्ता पाणी न जावे कोणीही सोयरे पिशुन याचे गृही न विषम काळी न जावे. कन्या आणि भगिनी, बहिणीला आणि मुलीला जर भेटायला जायचं असल तर रिकाम्या हातानं जाऊ नाही. साधू गुरुच्या दर्शना जावे तरी तुळशी दळ किंचित न्यावे मूठ भरी पोहे सुदाम देवे आणिले भावे मजलागी. साधूच्या दर्शनाला जर गेलं तर तुळशीचं पान तरी न्यायला पाहिजे आणि मूठभर पोहे सुदाम देवानं माझ्यासाठी आणलेच होते. येव आशाबद्ध अवघे जन मीही तैसाची वर्ते जाण निरपेक्ष माझे भजन नामा एक करीतसे. असं हे आशाबद्ध लोक आहेत, म्हणून तर मी पण तसाच आहे. ऐसे म्हणून ऋषिकेशी काय बोलती राजाईशी आता माझे नामयाशी झनी न छळी सर्वथा.
देव राजाईला आता काय म्हणतो? राजाई, अगं माझा नाम्या निरपेक्ष भजन करत आहे, तो माझ्याकडं काहीच मागत नाही, पण आता माझ्या नाम्याला छळू नकोस बरं का. द्रव्य आणिले गोणी भरी, हे साठवी निज मंदिरी, सरोनी जाता निर्धारी, मज पाचारी सर्वथा. आता बघ, हे गोणी भर द्रव्य आणलेलं आहे आणि हे आता तुझ्या मंदिरात, तुझ्या घरामध्ये ठेव आणि जर संपलं ना तर परत मला बोलव. नामयाशी निरोप सांग माझा, आला होता मित्र तुझा, ऐकोनी नामयाची राजा अधोक्षजा काय बोले. मी निष्ठुर बोलिले तुम्हा प्रती, म्हणून राग न धरावा चित्ती, घर धनी याशी तुमची प्रीती, हे मज प्रती कळेना. मग देवानी सांगितलं, नामदेवाला सांगा तुझा मित्र आला होता म्हणून. मग राजाई म्हणते, हे बघा, राग धरू नका बरं, मी वाईट बोलले ते, मला माहिती नव्हतं तुमची आणि नामदेवाची एवढी प्रीती आहे आणि एवढे तुम्ही खरे मित्र आहेत म्हणून. भोजन करुनी जावे सत्वर त्वरित, ऐकोनी म्हणती वैकुंठनाथ, नामया वाचुनी मी सत्य नाही जेवित सर्वथा. मग राजाई म्हणते, आता तुम्ही ना जेवण करून जा. देव म्हणतो, मी नाम्याशिवाय जेवतच नाही, नामदेव असता तर मी जेवलो असतो. ऐसे म्हणून ते वेळी सत्वर चालिला वनमाळी, जाऊन या रुक्मिणी जवळी वर्तमान सर्व सांगितले. देव नामदेवाच्या घरून निघालेले आहेत आणि रुक्मिणीजवळ गेले आणि सर्व वृत्तांत सांगितला. इकडे राजाई लागून चित्ती वाटले समाधान, म्हणे सेवा केली गर्दनियान, देव प्रसन्न झाला की. गोणी फोडूनी सत्वरी होन घातले ओटी भरी, बाजारात जाऊनी ते अवसरी घातले पदरी वाणियाच्या. त्या गोनाईनं काय केलंय आता, गोणी फोडली आणि ते होन घेतलेत ओटीभर आणि बाजारात गेली आणि वाण्याच्या दुकानात नेऊन घातले. जे जे पदार्थ संसाराशी लागतसे ते तू आणिशी, ते सत्वर माझ्या घराशी पाठवूनी देई वेळे. जाऊन सांगितलं, जे जे पदार्थ लागतात ते ते वाण्याला सांगितलं आणि तू त्याला सांगितलं का तू माझ्या घरी पाठवून दे. ऐसे म्हणून तया प्रती घराशी आली सत्वर गती, वाणी विस्मित झाला चित्ती, म्हणे साह्य श्रीपती याशी झाला.
वाण्याला एवढा आनंद वाटलाय, म्हणले बाबा नामदेवानं भजन केलं म्हणून भगवंतच यांना साहे झालेला आहे. वस्त्रे भूषणे नानापरी धृत तांदूळ गुळ सामग्री पाठवून दिली तयेची घरी हर्ष अंतरी न समय. राजाईच्या घरी भरभरून ऐश्वर समाधान झालेलं आहे आणि राजाईच्या पण मनाला शांतता वाटलेली आहे. पण पुढील भागात बघा की गोनाई कशी देवाला भांडते हे नक्की बघावं. भक्ती विजय ग्रंथातला अध्याय चौथाच चालू आहे, पण अध्याय मोठा आहे म्हणून मी भाग करून टाकते. पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग असं करून टाकत आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय.